गर्ल्स हॉस्टेलमध्ये मी विना कपड्याची फिरत होते आणि तेवढ्यात वॉचमॅननी मला पाहिलं आणि माझी आई, मला झाला की नाही डब्बा, मला जायला लेट होतंय, उद्यापासून माझं कॉलेज सुरू होत आहे आणि मी आजच हॉस्टेलला चालले होते. माझी आई माझ्यासाठी बेसनाचे लाडू करून देत होती. खरं तर बेसनाचे लाडू माझ्यासाठी नव्हते, हॉस्टेलमधील माझ्या रूममेट्ससाठी होते. आजकाल आई माझ्यापेक्षा माझ्या रूममेट्सचे जास्त लाड करायची. आई किचनमधून डब्बा घेऊन आली आणि म्हणाली, साक्षी, तुला इतकी घाई झाली आहे का जाण्याची? दोन वर्षांपूर्वी जेव्हा तुला पहिल्यांदा हॉस्टेलला जायचं होतं त्या दिवशी तर किती रडत होती. आई, मला तुला सोडून जायचं नाहीये आणि आता दोन वर्षानंतर तुला घरापेक्षा हॉस्टेल जास्त आवडू लागलंय. तुझं कॉलेज उद्या सुरू होणार आहे, उद्या सकाळी गेली तरी चालेल, पण तुला आजच जायचंय. मी आईला घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, आई, आता तुझ्याबरोबर महिनाभर राहिले ना, जशी हॉस्टेलला असताना मला तुझी आठवण येते तसंच घरी आल्यानंतर मला माझ्या रूममेट्सची, माझ्या फ्रेंड्सची आठवण येते. आम्ही आजच भेटायचं ठरवलंय. उद्यापासून अभ्यास, क्लास, प्रोजेक्ट हा सगळा त्रास असेल. आज आम्ही मस्त एन्जॉय करू. आई म्हणते, ठीक आहे जा आणि हे लाडू सगळ्यांना दे, एकटेच खात बसू नको, सर्वांसाठी दिलेत. मी म्हणाले, हो आई, माहिती आहे मला. तसंही मला बेसनाचे लाडू जास्त नाही आवडत, माझ्या त्या सावत्र बहिणींना जास्त आवडतात. आईने माझ्या पाठीवर प्रेमाने झापड मारली आणि आईचा आशीर्वाद घेतला आणि हॉस्टेलला जाण्यासाठी निघाले. घरापासून हॉस्टेलचं अंतर फक्त पंचवीस किलोमीटर होतं, परंतु रोज घरापासून कॉलेजपर्यंत अप डाऊन करणं मला त्रासदायक झालं, म्हणून मी हॉस्टेलमध्येच राहू लागले. थोड्याच वेळात मी हॉस्टेलला पोहोचले तर माझ्या सगळ्या सावत्र बहिणी म्हणजेच रूममेट्स आधीच आलेल्या होत्या. आम्ही पाच जणी एक रूम शेअर करायचो. मी, साक्षी आणि माझ्या रूममेट्सचं नाव होतं पूजा, रमा, प्राकृती आणि समृद्धी. मला पाहता सगळ्या माझ्याकडे धावत आल्या. मला वाटलं मला मिठी मारतायत, परंतु त्यांनी माझ्या हातातील डब्याची पिशवी पळवली आणि पिशवीत आईने काय दिलंय ते पाहू लागल्यात. त्यांच्या हाती बेसनाच्या लाडवांचा डब्बा लागला आणि सगळ्या त्यावर अक्षरशः तुटून पडल्या. मी म्हणाले, थांबा, पुढील काही दिवस तरी खाऊया, आजच फडशा नको पाडायला. परंतु त्यांनी माझं काही ऐकलं नाही. शेवटी मी वॉशरूमला गेले आणि बाहेर येईपर्यंत तर पूर्ण बेसनाच्या लाडवांचा फरशा पडला होता. मी म्हणाले, भरलं का पोट की अजून काही खायचंय? भरलं नसेल तर मला खा, कारण त्या बेसनाच्या लाडूपेक्षा मी जास्त गोड आहे. समृद्धी माझ्याजवळ आली आणि माझ्या कानात म्हणाली, जेवढी तू गोड दाखवतेस ना तेवढी नाहीये, हे कळून चुकलंय आम्हाला. आणि ती रूमच्या बाहेर निघून गेली. समृद्धीचं असं बोलणं मला थोडंसं विचित्र वाटलं. संध्याकाळ झाली आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी हॉस्टेलच्या कॅन्टीनला जेवण्यासाठी गेलो आणि जेवण करून रूममध्ये परत आलो. तर माझी मैत्रीण प्रकृती म्हणाली की आज कोणी झोपायचं नाही, सर्वांनी रात्रभर जागायचं, मस्तपैकी डान्स करू, गाणी म्हणू, गेम्स खेळू. आम्ही सगळे हो म्हणालो. समृद्धी म्हणाली, चला ट्रूथ आणि डेअर खेळूयात. हा खेळ आमचा सर्वात फेवरेट होता. आम्ही तयार झालो. प्रत्येकावर राज्य येत होतं, कोणी ट्रूथ घेत होतं तर कोणी डेअर घेत होतं. आणि मग लागला माझा नंबर. समृद्धी माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होती. सांग साक्षी, काय ट्रूथ की डेअर? मी म्हणाले, माझ्याबद्दल तर तुम्हाला सर्वांना सगळं माहिती आहे, त्यामुळे ट्रूथ नको, मी डेअर घेते. समृद्धी माझ्याकडे खूप विचित्र पाहत होती. मला कळतच नव्हतं आज तिला काय झालंय. ती म्हणाली, साक्षी, मी तुला असं डेअर देणार आहे की ज्यापासून तू मागे नाही हटायचं, नाहीतर तू लूजर असशील. हे ऐकून मला राग आला आणि मी म्हणाले, मी लूजर नाहीये, हे तुला चांगलंच माहिती आहे. मी कधीच हारत नाही आणि दुसऱ्यांना जिंकू देत नाही. तू जे डेअर देशील ते मी करायला तयार आहे. समृद्धीने विचित्र स्माईल केली आणि म्हणाली, तर मग ऐक, तू सगळे कपडे काढायचे आणि हॉस्टेलच्या लॅबमध्ये एक मिनिट फिरून आतमध्ये परत यायचं. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणी रमा, प्रकृती या सुद्धा म्हणाल्या, समृद्धी, तुझं डोकं फिरलंय की काय? काय बोलतेस तू? कळतंय का तुला? समृद्धी म्हणाली, हो, सगळं कळतंय मला. ही साक्षी खूप हुशारकी मारत होती ना. मी कधी हारत नाही, कुणाला जिंकू देत नाही. मग आता जिंकून दाखव, नाहीतर लूजर आहेस हे सिद्ध कर. मी क्षणभर विचार केला आणि म्हणाले, समृद्धी, तुला काय समजायचं ते समज. मी लूजर आहे किंवा घाबरते, परंतु तुझं डेअर आपल्या खेळाच्या नियमात बसत नाही. तुझी इच्छा असेल तर मी आत्ता या रूममध्ये कपडे काढू शकते, परंतु मी रूम बाहेर जाणार नाही. बाहेर वॉर्डन असतात, वॉचमॅन्स असतात, दुसऱ्या मुली असतात, कुणीही मला पाहू शकतं, माझी तक्रार होऊ शकते, कुणी फोटो व्हिडिओ काढू शकतो, तो व्हायरल होऊ शकतो, माझ्या संपूर्ण आयुष्याचं नुकसान होऊ शकतं. या फालतू गेमसाठी मी माझं संपूर्ण आयुष्य आणि माझ्या आईवडिलांच्या इज्जतीला कधीच तडा जाऊ देणार नाही. बस झाला आता हा खेळ, झोपा सगळे, असं मी सर्वांना म्हणाले. समृद्धी सोडून सर्वांनाच माझं म्हणणं पटलं आणि हा गेम बंद करून सगळे झोपायला गेले. समृद्धी माझ्याकडे रागाने पाहतच होती. मला हेच कळत नव्हतं की महिन्याभरापूर्वी माझी बेस्ट फ्रेंड असलेली समृद्धी माझ्याशी असं का वागते, तिचं नेमकं काय बिनसलं असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सगळ्या मैत्रिणी कॉलेजमध्ये गेलो. मी माझ्या बाकीच्या मैत्रिणींना आधीच मेसेज केला होता की कुणी क्लासला जाऊ नका, फक्त समृद्धीला जाऊ द्या, आपण कॅन्टीनमध्ये भेटूया. प्लॅनप्रमाणे सगळ्याजणी कॅन्टीनमध्ये आल्या. मी माझ्या मैत्रिणींना विचारलं, काल रात्री जे घडलं तुम्हाला काय वाटतंय, समृद्धी अशी का वागत आहे? प्रकृती म्हणाली, मला माहितीये साक्षी तिचं काय बिनसलंय. मी म्हणाले, काय झालं सांग लवकर. प्रकृती म्हणाली, तुला तर माहितीये तुम्ही दोघी या कॉलेजमधील सर्वात हुशार आणि सुंदर मुली आहात. प्रत्येक ठिकाणी तुमच्या दोघींचीच कॉम्पिटिशन असते, मग ते परीक्षेत असो किंवा एखाद्या कल्चर ॲक्टिव्हिटीमध्ये. शाळेत असताना समृद्धी कधी हारली नव्हती, मग शाळेतील पहिला नंबर असो किंवा मग कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये. परंतु जेव्हापासून तू या कॉलेजमध्ये आली ती हरते आणि तू जिंकतेस, याचा तिला खूप त्रास होतोय. आधी तर तिने तुझ्याशी मैत्री केली, तुझ्या ग्रुपमध्ये आली, तुझं सिक्रेट काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिला कळालं की तुला हरवणं काही सोपं नाहीये, त्यामुळे ती आता तुला वेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करते, तुझा कॉन्फिडन्स डाऊन करून तुला हरवण्याचा प्रयत्न करते. हे सगळं ऐकून मला धक्काच बसला होता. समृद्धीचं हे रूप मला माहीतच नव्हतं, पण आता काय करावं हे मला कळत नव्हतं. समृद्धीने जरी एखादा हेतू ठेवून माझ्याशी मैत्री केली होती तरीसुद्धा मी मात्र तिला खरंच बेस्ट फ्रेंड मानलं होतं. माझ्या मनात तिच्याबद्दल अशी कोणतीही असूया नव्हती. मला एक गोष्ट माहीत होती की जर मी समृद्धीशी बोलायला गेले तर नक्कीच ती उलट अर्थ धरेल. त्यामुळे मी योग्य संधीची वाट पाहत होते, जेव्हा मी तिला समजावेल की तू जो विचार करते तो एकदम चुकीचा आहे. या घटनेला दोन महिने उलटून गेले. समृद्धीने माझ्याशी बोलणं बंद केलं होतं. आता आमच्या सगळ्या ग्रुपपासूनच ती वेगळी राहायला लागली होती. दिवसेंदिवस तिची असूया माझ्याबद्दल वाढत चालली होती. एक दिवस आम्ही सगळ्या मैत्रिणी लेक्चरला बसलो होतो, परंतु समृद्धी आज लेक्चरला आली नव्हती. तेवढ्यात आमच्या एका मैत्रिणीने मला क्लास बाहेरून हात केला. मी बाहेर गेले तर तिने मला सांगितलं की समृद्धीचे बाबा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यांचा ॲक्सिडेंट झालाय. मी लगेचच माझ्या सर्व मैत्रिणींना हे सांगितलं आणि आम्ही सगळ्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आम्हाला कळालं की समृद्धींच्या बाबांची तब्येत खूप सिरियस आहे. समृद्धी ढसाढसा रडत होती. आम्ही सगळ्या मैत्रिणींना तिला शांत करण्याचा प्रयत्न केला.
तेवढ्यात डॉक्टर ऑपरेशन थिएटर बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या बाबांचं खूप रक्त वाहून गेलंय, त्यांना लवकरात लवकर रक्त देण्याची गरज आहे, पण आता हॉस्पिटलमध्ये तो रक्तगट अवेलेबल नाहीये. मी विचारलं, डॉक्टर कोणता रक्तगट? तर डॉक्टर म्हणाले ओ निगेटिव्ह, हा ब्लड ग्रुप खूप रिअर आहे. तेवढ्यात मी डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर माझं ब्लड ग्रुप आहे ओ निगेटिव्ह, माझं रक्त घ्या. डॉक्टर लगेचच मला ब्लड देण्यासाठी घेऊन गेले. त्यांनी माझं ब्लड घेतलं आणि मग समृद्धीच्या बाबांवर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्यांचा जीव वाचला. समृद्धीला हे माहीतच नव्हतं की मी तिच्या बाबांना रक्त दिलंय. ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की ऑपरेशन यशस्वी झालंय, आता तुमचे बाबा धोक्यातून बाहेर आलेत. हे ऐकून आम्हाला सर्वांना खूप आनंद झाला. समृद्धी डॉक्टरांना म्हणाली, खूप खूप thank you doctor, तुम्ही माझ्या बाबांचा जीव वाचवला. तर डॉक्टर म्हणाले, यामध्ये तुमची मैत्रीण साक्षीने सुद्धा खूप मदत केली आहे. तिने जर तिचं रक्त दिलं नसतं तर कदाचित तुमच्या बाबांचे प्राण वाचले नसते. असं म्हणून डॉक्टर तिथून निघून गेले. समृद्धी माझ्याकडे एकटक पाहतच राहिली. मी तिच्याजवळ गेले आणि म्हणाले, समृद्धी टेन्शन घेऊ नको, बाबा लवकरच पूर्ण बरे होतील. तर समृद्धी माझ्यासमोर हात जोडून ढसाढसा रडू लागली आणि म्हणाली, साक्षी मला माफ कर, मी तुझ्याशी किती वाईट वागले, तुझा किती अपमान केला, तुझ्यावर किती असूया केली, पण आज तू माझ्या बाबांचा जीव वाचवलास, मला माफ कर. मी समृद्धीला म्हणाले, समृद्धी आपण दोघी बेस्ट फ्रेंड आहोत ना, फ्रेंड्समध्ये no sorry no thank you. आम्ही दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली आणि त्यानंतर पुन्हा कधी आमच्यामध्ये भांडण झालं नाही. मला माझी बेस्ट फ्रेंड परत मिळाली याचा मला खूप आनंद झाला होता. आवडली का तुम्हाला आजची कथा? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गर्ल्स.